सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमोस्तुते. सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ. मार्गशीर्ष गुरुवार येत आहे आणि त्यासाठी भरपूर ताईंना कलशला लागणारी साडी, कोल्हापूर महालक्ष्मी आईचा मुकुट, तुळजाभवानीचे मुखवटे असे भरपूर मुकुट आपल्याकडं उपलब्ध आहेत. तर आपलं जे शॉप आहे ते पुण्यामध्ये आहे. ज्या ताई पुण्यामध्ये येऊन शॉपला व्हिजिट करून पूजा साहित्य घेऊ शकत नाहीत अशा ताईंनी अगदी ऑनलाईन तुम्ही बुकिंग करू शकता. कुरिअरच्या माध्यमातून ही पूजा साहित्य तुम्हाला अगदी घरपोच मिळणार आहे. तर स्वामी मूर्ती आर्टचा बुकिंग नंबर आहे eight zero eight zero nine three two four double eight. हा स्वामी मूर्ती आर्टचा बुकिंग नंबर आहे. बुकिंग नंबरला मेसेज करायचा आहे आणि तुम्हाला भरपूरसे काही पूजा साहित्याचे फोटो हवे असल्यास आमची टीम सपोर्ट करेल आणि कॉलसुद्धा तुम्ही करू शकता. त्याचबरोबर ज्या ताई पुण्यात आहेत ते व्हिजिट करू शकता. आणि बाहेरच्या गावामधून तर काल बघा लातूर, कोल्हापूरवरून बऱ्याचशाच ताई आल्या होत्या. तर अशा ताईंनी अगोदर आम्हाला दोन दिवस सांगायचं आहे की आम्ही एवढ्या लांबून येणार आहे. कारण कसं आहे, आमच्याकडे कुरिअरचा पॅकिंगचा लोड भरपूर आहे, अजून सुद्धा पॅकिंग चालू आहे. कारण कसं असतं की ऑनलाईन ज्याने पेमेंट केलं आहे त्यांना सुद्धा पूजा साहित्य वेळ मिळावी ही आमची एक जबाबदारी असते. कारण व्हिजिटला मग वेळ द्यावा लागतो आणि त्यामुळे कसं की तुम्ही अगोदर सांगून या की आम्ही ताई येणार आहे. तर ज्या ताईंना कोल्हापूर, मुंबई, नागपूर, नाशिकवरून यायचं आहे खास करून मला भेटायला पूजा साहित्य खरेदी करायला, काही काही ताईंनी काय केलं, कुंचन सेवा ही माझ्याकडून सिद्ध करून घेतली आणि त्या गेल्या. तर तुम्ही सुद्धा शॉपला व्हिजिट करू शकता. आपलं शॉप आहे ते पुण्यामध्ये आहे. ॲड्रेस लोकेशन तुम्हाला शेअर केलं जाईल. तर बघा कलशासाठी लागणाऱ्या सुंदरशा वेल्वेटमध्ये सुद्धा साड्या आपल्याकडे अवेलेबल आहेत. तर बघू शकता कलशाला साडी लागते मार्च महिन्यामध्ये. त्या वेल्वेटमध्ये कलर आहे, ह्याचा कलर जो आहे तो पर्पल कलर आहे. खूप सुंदर आणि छान क्वालिटीची साडी आपल्याकडे मिळते. ज्या ताईंना हवी त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा, प्राईससाठी मेसेज करा, कॉल करा, तुम्हाला फोटो वगैरे शेअर केला जाईल. किंवा जी साडी आवडते तिचा स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअप मेसेज करा. सुंदर असा बघा पर्पल कलर, त्याच्यामध्ये बघू शकता सुंदर असा पिंक कलर, हे बघा सुंदर असा पिंक कलर आणि खूप चांगला आहे बरं का हा कलर आणि वेल्वेटमध्ये आहे. आता बऱ्याच ताईंना त्यांच्या बजेटमध्ये साडी हवी होती त्यामुळे ह्या साड्या आम्ही बनवून घेतलेल्या आहेत. खूप छान क्वालिटीची आहे. त्याचा कलर बघू शकता, खूप सुंदर असा कलर आहे ह्याचा, पिंक कलर म्हणजेच गुलाबी कलर. स्क्रीनशॉट घ्या, मेसेज करा. त्याच्यामध्ये बघू शकता केशरी कलर, ऑरेंज कलर, सुंदर आणि छान क्वालिटी बघा केशरी कलर म्हणजेच ऑरेंज कलर, ही सुद्धा साडी आपल्याकडे उपलब्ध आहे. येलो कलर, सुंदर असा येलो कलर, सुंदर असा येलो कलर. ज्या ताईंना येलो कलर हवा त्या ताईंनी मेसेज करा. सुंदर असा येलो कलर, तर बघू शकता सुंदर असा येलो कलर, ज्या ताईंना येलो कलर हवा त्या ताईंनी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. सुंदर असा बघा येलो कलर, ज्या ताईंना हवा त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा.
त्याच्यामध्ये बघा सुंदर असा केशरी कलर सुद्धा आहे आणि प्रत्येक साडीची प्राइस ही वेगळी आहे बरं का, जसं मटेरियल तशी प्राइस आहे बघा. सुंदर असा केशरी कलर, ज्या ज्या ताईंना जी साडी हवी त्याचा अगदी स्क्रीनशॉट घ्या आणि दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा. सुंदर असा केशरी कलर. त्याच्यामध्ये बघू शकता सुंदर असा बघा लाल कलर, जसा कुंकवाचा लाल कलर असतो रेड, तसा लाल कलर सुद्धा आपल्याला साडी आहे. कलशाची साडी आहे, तुमच्या बजेटमध्ये आहे. आता पैठणी प्रत्येकालाच परवडत नव्हती, त्यामुळे ह्या साड्या आपण ठेवलेल्या आहेत. पैठणीपेक्षा तुम्हाला कमी किमतीमध्ये अगदी मिळत आहेत. ज्या ताईंना हवी त्याने स्क्रीनशॉट घ्या, मेसेज करा. त्याच्यामध्ये बघू शकता सुंदर असा येल्लो कलर, हे बघा सुंदर असा येल्लो कलर. ज्या ताईंना सुंदर असा येल्लो कलर हवा त्या ताईंनी व्हॉट्सअप मेसेज करा. क्वालिटी एक नंबर, येल्लो कलर.
एक मिनिट दे बघू. आता दिले.
सुंदर असा बघा ग्रीन कलर, त्याच्यामध्ये सुंदर असा ग्रीन कलर. जी साडी आवडते अगदी त्या साडीचा स्क्रीनशॉट घ्या आणि दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा. क्वालिटी बघू शकता, एक नंबर क्वालिटीची साडी आपल्याला उपलब्ध आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. त्याचबरोबर बघू शकता पिंक कलर म्हणजेच गुलाबी कलर, पिंक कलर गुलाबी कलर, ज्या ताईंना हवा त्यांनी स्क्रीनशॉट घ्या, मेसेज करा. त्याच्यामध्ये अजून एक कलर आहे जो की पर्पल कलर आहे, तुम्ही बघू शकता सुंदर असा पर्पल कलर, त्याच्यामध्ये सुंदर असा पर्पल कलर. ज्या ताईंना जो कलर आवडतोय त्या कलरसाठी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करा. क्वालिटी एक नंबर. त्याचबरोबर बघू शकता अजून एक सगळ्यात भारीतली साडी सुद्धा आपल्याला उपलब्ध आहे बरं का. त्याचं पॅकिंग पण मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि केशरी कलर, सुंदर असा केशरी कलर, काढू नको तसेच दाखव. सुंदर असा बघा केशरी कलर, ह्याची पॅकिंग सुद्धा खूप सुंदर आहे बरं का. आणि पूर्ण बघा स्वामींना उपरणं सुद्धा तुम्ही ह्याचं करू शकता किंवा तुम्ही मार्च महिन्यामध्ये कलशाला घालू शकता. सगळ्यात भारी क्वालिटीची ही साडी आहे आपल्याकडली. केशरी कलर, जो कलर हवा त्यासाठी लवकरात लवकर स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला मेसेज करा. सुंदर असा केशरी कलर, त्याच्यामध्ये बघू शकता कलर दाखवते मी, हे बघा सुंदर असा बघा ग्रीन कलर, हे बघा क्वालिटी बघा, सुंदर असा ग्रीन कलर, साडीमध्ये ग्रीन कलर. सुंदर असा बघा येल्लो, येल्लो आणि रेड कलर, हे बघा सुंदर असा बघू शकता येल्लो आणि रेड कलर, कलर कॉम्बिनेशन किती सुंदर आहे, येल्लो आणि रेड. त्याच्यामध्ये बघू शकता पिंक कलर आणि नेव्ही ब्ल्यू कलर, हे बघा पिंक कलर आणि नेव्ही ब्ल्यू कलर, ज्या ताईंना हवा त्यांनी मेसेज करा. Pink colour, navy blue colour, हे बघा त्याच्यामध्ये सुंदर असा रेड कलर आणि त्याला असं सुंदर असं बघा येलो कलरचं कॉम्बिनेशन आहे. खूप सुंदर सुंदर साड्या आहेत बरं का आपल्याकडं. ज्या ताईंना जी हवी त्यासाठी व्हॉट्सअप मेसेज करा. अजून एक आहे बरं का आपल्याकडे, त्याच्यामध्ये बघू शकता हा ग्रीन कलर आहे बघा, ग्रीन कलर वेल्वेटमध्ये ग्रीन कलर. ज्या ताईंना जो कलर हवा त्यासाठी स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअप मेसेज करा. सुंदर असा बघा रेड कलर, क्वालिटी उत्तम, सुंदर असा बघा रेड कलर. ज्या ताईंना रेड कलर हवा त्या ताईंनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करा. सुंदर असा रेड कलर.
हे बघा सुंदर असा केशरी कलर, सुंदर आणि छान क्वालिटीचा केशरी कलर. ज्या ताईंना जो कलर हवा त्यासाठी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला व्हॉट्सअप मेसेज करून तुम्ही बुकिंग करू शकता. सुंदर असा बघा हा कलर, केशरी कलर. सुंदर असा बघा गुलाबी कलर, सुंदर असा बघा गुलाबी कलर. ज्या ताईंना सुंदर असा गुलाबी कलर हवा त्या ताईंनी व्हॉट्सअप मेसेज करा.
ब्राऊन नाही का? हा नाही बसणार.
सुंदर असा बघा पर्पल कलर, सुंदर असा बघा पर्पल कलर, सुंदर असा पर्पल कलर.
ब्राऊन.
सुंदर असा बघा आपल्याकडला केशरी कलर, सुंदर असा केशरी कलर. ज्या ताईंना हवा त्यांनी मेसेज करा. सुंदर असा केशरी कलर. सुंदर असा बघा आपल्याकडला हा सुद्धा कलर बघा, हा बघता क्षणी बऱ्याचशाच ताई बुकिंग करतील, कारण कलर आहेच तसा गोड आणि सुंदर आहे. बघा वेल्वेट मध्ये आहे, ग्रीन कलर आणि रेड कलरचं कॉम्बिनेशन. कलशाची साडी आहे बरं का मार्गशीर्ष गुरुवारसाठी. ज्या ताईंना हवी ते लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला मेसेज करा, कॉन्टॅक्ट करा. तर ह्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता सुंदर असा बघा केशरी कलर. हे बघा सुंदर असा केशरी कलर, सुंदर असा केशरी कलर. ज्या ताईंना सुंदर असा केशरी कलर हवा त्या ताईंनी मेसेज करा. सुंदर असा बघा येलो कलर, हे बघा सुंदर असा येलो आणि रेड कलर कॉम्बिनेशन हे बघू शकता. भरलेली आहे बरं का साडी आणि खूप छान दिसते कलशाला. तुम्हाला जो आवडतोय अगदी तुम्ही तो कलर घेऊ शकता. त्याच्यामध्ये बघू शकता पर्पल कलर, हे बघा पर्पल कलर, सुंदर असा बघा पर्पल कलर. ज्या ताईंना सुंदर असा पर्पल कलर हवा त्या ताईंनी मेसेज करा. त्याच्यामध्ये बघा सुंदर असा रेड कलर मुकुटागी. हे हे वैष्णव वेगळे आहेत का ग? ओके दोन. सुंदर असा बघा रेड कलर, जो कलर हवा त्यासाठी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला व्हॉट्सअप मेसेज करा. बर तर आणि त्यातली एक साडी दे. तर अशा सुंदरशा साड्या आहेत बरं का आपल्याकडं. तर ही पण साडी बघा खूप मस्त आहे बरं का, ज्या ताईंना हवी त्यांनी मेसेज करा. तर बघा सुंदर असा मुकुट आहे बरं का आणि क्वालिटी खूप छान आहे बरं का. तुम्ही बघू शकता किती भारी काम केलेलं आहे मुकुट्यावरती. नथ आहे आणि खूप छान असा स्टोनचं वर्क आहे, डिझायनर मुकुट आहे बरं का. साईज याचा आहे तो अकरा इंच आहे. खूप सुंदर आणि छान क्वालिटीचा मुकुट आपल्याकडे अवेलेबल आहे लक्ष्मी मातेचा मार्गशीर्ष पूजेसाठी. तर तुम्हाला असा मुकोटा कुठेही मिळणार नाही, एवढ्या सुंदर क्वालिटीचा मुखवटा आपल्याकडे अवेलेबल आहे. ज्या ज्या ताईंना हवा त्यांनी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला व्हॉट्सअप मेसेज करून तुम्ही सुंदर असा हा मुकुट बुक करू शकता. क्वालिटी एक नंबर आहे, बघू शकता. मळवट वगैरे भरलेला आहे आणि खूप भरीव आहे, जड आहे, रेखीव आहे. अकरा इंचाचा मुकुट ज्या ताईंना हवा त्यांनी मेसेज करायचा आहे. खूप सुंदर आणि छान क्वालिटीचा बघा हा मुकुट आपल्याकडे मिळतो. सुंदर असा मुकुट आपल्याकडे अवेलेबल आहे. त्याचबरोबर अजून बरेचसेच मुकुट आहेत. तर ह्याची जी प्राइस आहे ती जवळपास एकोणीसशे नव्वद रुपये आहे, प्लस कुरिअर चार्ज आहे. ज्या ताईंना घ्यायचा आहे, फक्त हा सिंगल राहिलाय, लवकर ऑर्डर केली तर तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. तर ज्या ताईंना हवा त्यांनी लवकरात लवकर मेसेज करा. खूप सुंदर क्वालिटीचा मुकुट.
सुंदर असा बघा हा सुद्धा कोल्हापूर महालक्ष्मी आईचा मुकुट आहे आणि एवढ्या सुंदर क्वालिटीचा मुकुट तुम्हाला कुठेही मिळणार नाही. तुम्ही बघू शकता भरीव आहे, रेखीव आहे, कोरीव आहे, मोती सुद्धा ह्याला लावलेला आहे. तुम्ही बघू शकता सुंदर असा मुकुट ज्या ताईंना हवा तरी लवकरात लवकर मेसेज करा. क्वालिटी बघू शकता, कोल्हापूर महालक्ष्मी आईचा मुकुट, एवढ्या सुंदर क्वालिटीचा मुकुट आपल्याकडे अवेलेबल आहे. सुंदर क्वालिटी बघा, कोल्हापूर महालक्ष्मी आईचा मोती आणि कुंदन असणारा मुकुट आपल्याकडे अवेलेबल आहे आणि खूप छान आहे बरं का. मी सजेस्ट करेल हा नक्की घ्या. क्वालिटी एक नंबर आहे मुकुटाची आणि ज्या ताईंना मुकुट हवा आहे त्या ताईंनी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. चंद्रकोर आहे ह्याच्यावरती आणि बघू शकता क्वालिटी बघा किती स्टोन वर्क आहे ह्याच्यावरती. ज्या ज्या ताईंना हवा ते लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करा. त्याचबरोबर बघा हा सुद्धा आहे मोरपंख असणारा छोटा आहे बघा, मोरपीस आहे असं वरती आणि खूप सुंदर असा हा सुद्धा मुकुट आहे बरं का कोल्हापूर महालक्ष्मी आईचा. जो तुम्हाला मुकुट आवडतोय अगदी तुम्ही तो खरेदी करू शकता. क्वालिटी एक नंबर आहे. त्याचबरोबर बघू शकता साधा छोट्यामध्ये सुद्धा आहे, चंद्रकोरचा सुद्धा आहे आणि गोल टिकलीवाला सुद्धा आहे. ज्यांना जो आवडतोय त्याचा स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअप मेसेज करा आणि मार्केटपेक्षा अगदी कमी किमतीमध्ये तुम्हाला मुखवटा मिळणार आहे. सुंदर असा मुकुट. तर बघा हा गोल आहे टिकलीचा आणि हा चंद्रकोरचा आहे. तुम्हाला जो आवडतोय त्यासाठी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला व्हॉट्सअप मेसेज करा.
हळकुंड काढून ठेवलं ना त्यातलं? हा, त्याच्यातच करतो.
त्याचबरोबर बघा कानातल्या कानातल्या सोबत येणार हे बघा, अशी फुलं कानातले आहेत कोल्हापूर महालक्ष्मी आईच्या मुकुटला. वरती बघा किती छान डिझाईनचं काम केलेलं आहे. असे मुकुटे कुठेही तुम्हाला मिळणार नाही आणि आपल्याकडे जे मुकुट आहे क्वालिटी उत्तम आहे. आपल्याकडे क्वालिटीला खूप महत्व आहे. ज्या ताई पुण्यामध्ये राहतात त्या शॉपला व्हिजिट करून खरेदी करू शकतात, पण पॅकिंगचं सुद्धा आमचं काम चालू असतं, त्यामुळं कमी वेळामध्ये तुम्ही शॉपिंग कराल तर खूप बरं होईल. कारण कसं आहे की भरपूर आमचं कुरिअरचं काम जास्त चालतं, कारण कसं असतं ज्यांनी ऑनलाईन पेमेंट केलाय त्यांना सुद्धा कुरिअर वेळेवरती मिळावा हा आमचा प्रयत्न नेहमी चालू असतो. तर सुंदर असा बघा हा कोल्हापूर महालक्ष्मी आईचा मुकुट आहे आणि खूप छान क्वालिटीचा आहे बरं का. ज्या ताईंना हवा तरी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला व्हॉट्सअप मेसेज करा. क्वालिटी एक नंबर आहे, तुम्ही बघू शकता कानामध्ये फुलं आहेत, वरती बाकी छान डिझाईन केलेलं आहे आणि सुंदर असा बघा कोल्हापूर महालक्ष्मी आईचा मुकुट आपल्याकडे अवेलेबल आहे. ज्या ताईंना हवा त्यांनी मेसेज करा. ते बघू शकता छोटासा आहे बघा डिझायनर मध्ये, जसं तुम्ही मोठा आता बघितला त्याच्यामध्ये हा छोटासा पण आहे. डिझायनिंग बघू शकता खूप सुंदर आहे. स्टोन बघा, स्टोन वर्क आहे आणि क्वालिटी एक नंबर आहे. जो मुकुट हवा त्यासाठी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला व्हॉट्सअप मेसेज करा, जेणेकरून घरपोच मिळेल. आणि ज्या ताईंना पुण्यामध्ये शॉपमध्ये व्हिजिट करायचे आहे अशा ताई सुद्धा शॉपला व्हिजिट करून सुद्धा भरपूरसं पूजा साहित्य आमच्याकडे खरेदी करू शकतात. क्वालिटी उत्तम आहे, जो हवा अगदी तोच ऑर्डर करू शकताय बघा. सुंदर असे बघा कोल्हापूर महालक्ष्मी आईची मुकुट, ज्या ताईंना जो हवा त्यासाठी व्हॉट्सअप मेसेज करा आणि बुकिंग करा. क्वालिटी बघू शकता ह्याची, सुंदर क्वालिटीचा मुकुट आपल्याकडे अवेलेबल आहे.
तर असे आपल्याकडं मुखवट, कलशाची साडी, त्याचबरोबर अलंकार. बोरमाळ कुठे वैष्णवी नथ दाखव. बोरमाळ पण आहे, अगदी दहा रुपयापासून बोरमाळ आपल्याकडे अवेलेबल आहे. नथ आहे शंभर रुपयापासून स्टार्ट आहे. त्याचबरोबर लक्ष्मी हार सुद्धा आहे. तर अलंकार सुद्धा माता लक्ष्मीला गळ्यामध्ये घालण्यासाठी आपल्याकडे मिळतील. ज्या ताईंना हवं त्यांनी लवकरात लवकर मेसेज करायचा आहे आणि सुंदर असं पूजा साहित्य ऑर्डर करा. तर अलंकार सुद्धा तुम्हाला बघायला मिळते. त्यासोबत बघा विक एकवीराईचा, वैष्णवी एकवीराईचा मुकुट कुठे?
गोल्डन मध्ये
हा हे बघा दहा रुपयापासून आपल्याकडं ही बोरमाळ चालू आहे. खूप सुंदर क्वालिटी आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा बोरमाळ तुम्ही कलशाला, कलश पूजनला किंवा तुम्ही देवी देवतांना घालू शकता. खूप सुंदर क्वालिटीची बोरमाळ आपल्याकडे अवेलेबल आहे. ज्या ताईंना हवी त्या ताईंनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. त्यात बघू शकता कलशाला घालण्यासाठी एक लक्ष्मी हार सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. जो हवा त्याचा स्क्रीनशॉट घ्या. ह्याच्यामध्ये बघा छोट्या साईजचा सुद्धा लक्ष्मी हार तुम्हाला मिळेल. हा सुद्धा अवेलेबल आहे, तुम्ही कलशाला घालू शकता. क्वालिटी उत्तम आहे बरं का लक्ष्मीला. खूप सुंदर असा बघा हा हार आपल्याकडे अवेलेबल आहे. ज्या ताईंना हवा त्यांनी मेसेज करा. त्यासोबत एकवीराई, हे बघा एकवीराईचा मुकुट, बऱ्याच ताईंना एकवीराईचा मुकुट हवा आहे तर एकवीराईचा मुकुट सुद्धा आपल्याला अवेलेबल आहे. ज्या ताईंना एकवीराईचा मुकुट हवा आहे त्या ताईंनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा. शॉपला व्हिजिट देऊन पूजेसाठी खरेदी करा किंवा अगदी घरपोच मिळेल.
ठीक आहे.
दाखव वैष्णवी नथ कुठे?
चांगले चांगले पण आहे ना.
आता बघा एकवीराईचा मुकुट गोल्डन मध्ये पण आहे बघा.
ठीक आहे.
हे बघा एकवीराईचा मुकुट गोल्डन मध्ये पण आहे आणि सिल्वर मध्ये पण आहे. तर तुम्हाला जो आवडतोय अगदी तुम्ही तो खरेदी करा. गोल्डन पण आहे आणि सिल्वर मध्ये पण आहे. तुम्हाला जो एकवीराईचा मुकुट आवडतोय गोल्डन आणि सिल्वर तो तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करून अगदी बुकिंग करू शकता. क्वालिटी एक नंबर. धर लक्ष्मी हार पण दे. ओंकार दोन लक्ष्मी हार आहेत, कोणता पाहिजे तो विचार अगोदर. हे बघा सुंदर अशी बघा मोराची नथ. आता ही मोराची नथ जी आहे बानू नथ सुद्धा अवेलेबल आहे आणि मोराची नथ सुद्धा अवेलेबल आहे. अगदी स्वतःला घालण्यासाठी सुद्धा खूप सुंदर क्वालिटीची नथ आपल्याला अवेलेबल आहे. हे बघा मोर नथ स्वतःला सुद्धा घालू शकता तुम्ही, एवढ्या सुंदर क्वालिटीची बघा आपल्याकडे ही मोर नथ अवेलेबल आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर मेसेज करायचा आहे. नथीचे एकूण तीन प्रकार आहेत आपल्याकडे. तुम्हाला कोणती नथ हवी आहे कलशासाठी त्यासाठी व्हॉट्सअप मेसेज करू शकता.
पांढऱ्या पिशवीत आहे, पांढऱ्या पिशवीत आहे.
सुंदर क्वालिटीची नथ आपल्याला अवेलेबल आहे. ही बघा ही सुद्धा एक नथ आहे, तीन स्टोनची आहे. त्याचबरोबर बघा बानूची सुद्धा नथ आपल्याकडे अवेलेबल आहे. दोन्ही प्रकारच्या, तिन्ही प्रकारच्या नथ आपल्याकडे अवेलेबल आहे. जी नथ हवी त्यासाठी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. तर आजचं पूजा साहित्य तुम्ही बघितलं, क्वालिटी कशी आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. ज्या ताईंना जे जे पूजा साहित्य हवं त्यांना घरपोच मिळेल. सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ.
वैष्णवी.